मुश्रीफ साहेबांचा, मुश्रीफ साहेबांचा.
साहेब निवडून आलेले आहेत, सहाव्यांदा आमदार झालेले आहेत. काय वाटतं एकंदरीत जल्लोष पाहता, सर्व उत्साह पाहता, कितपत विश्वास होता तुम्हाला निवडून येण्याबद्दल?
गडहिंग्लज शहरातील मतदार बंधू भगिनींचं तसेच मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींचं मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून आभारी आहे, अभिनंदन आहे. एक ऐतिहासिक वळणाची ही निवडणूक होती आणि यात मुश्रीफ साहेब विजयी झालेले आहेत. खरोखर आम्हाला मनस्वी एवढा आनंद झालेला आहे की मुश्रीफ साहेब सहाव्यांदा आमदार झाले.
खऱ्या अर्थाने आज जनतेनं भरभरून देऊन साहेबांना सहाव्यांदा आमदार केलेला आहे. किरण अण्णांनी गडहिंग्लजच्या सभेमध्ये सांगितलं होतं, एक पिक्चरचा डायलॉग मारला होता, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार होगा. आणि खरोखरच कागल विधानसभा मतदारसंघातील तसेच गडहिंग्लज, आजरा आणि कडगाव मतदारसंघातील सर्व मतदारांचे मला अभिनंदन करायचं आहे की रक्ताच्या वारसाला न जुमानता किंवा न हे देता एक एक विचारांच्या वारसदाराला पुन्हा एकदा निवडून देऊन खऱ्या अर्थाने मुश्रीफ साहेब हे हकदार आहेत हे येथील जनतेने पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. आणि मी साहेबांच्या सहाव्या ह्या विजयाला साहेबांचे मी अभिनंदन करतो.
आज मुश्रीफ साहेबांनी जो विजय केलेला आहे, सहाव्यांदा विजय झाला आहे. मला वाटते आजपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यात आजपर्यंत कुठल्याही आमदाराचा सहाव्यांदा विजय झाला नाही. म्हणजे हा ऐतिहासिक विजय आणि मुश्रीफ साहेबांनी केला आहे. म्हणजे ज्यावेळी इतिहासात नोंद घेतली जाईल त्यावेळी मुश्रीफ साहेबांचा विजयाचा नोंद घेतली जाईल. वास्तविक सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत गोरगरिबांसाठी जे मुश्रीफ साहेबांनी कष्ट केलं आहे त्या कष्टाचं हे फलित आहे. आणि इथून पुढेही मुश्रीफ साहेब निश्चितच गोरगरिबांसाठी व गडहिंग्लज शहरासाठी निश्चित फार मोठं काम उभा करतील.
आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब आज विजयी झालेले आहेत. परवा दिवशी ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशीच आम्ही विजयाचा गुलाल आणि फटाकड्या उडाल्या होत्या. फक्त आज निमित्त आहे की आम्ही गुलाल आणि फटाकड्या उडवणार आणि विरोधकांना दाखवून देणार आमची ताकद काय आहे गडहिंग्लजमध्येही. धन्यवाद.
आज मुश्रीफ साहेबांचा जो विजय आहे तो सर्वसामान्य जनतेचा, सर्व मतदार बंधू भगिनींचा विजय आहे. मुश्रीफ साहेबांचं काम हे आज ह्या गुलालासाठी जास्तीत जास्त मानकरी आहे असं मला वाटते. आणि मुश्रीफ साहेबच यापुढेही या गडहिंग्लजचा विकास करतील. मुश्रीफ साहेब विजयी आहेत.
मुश्रीफ साहेबांनी जो विकासाचा मोठा डोंगर उभा केलेला आहे त्याचंच हे आपल्याला विजयाच्या स्वरूप आपल्याला त्यांची भेट मिळालेली आहे. आणि यांच्या ह्या विजयात, साहेबांच्या विजयात छोट्या मोठ्या सर्वच कार्यकर्त्यांनी मोठं योगदान दिलेलं आहे. त्यामुळं सर्वांचा आभार. आणखीन मुश्रीफ साहेबांचा विजय असो.
मुश्रीफ साहेब आज निवडून आलेले आहेत. समोरचा उमेदवार जो विरोधी उमेदवार होता ते त्यांना आम्ही सांगूनच ठेवलेलं होतं की साहेब सिक्स मारणार आणि तो बॉल तुम्हाला सापडणार नाही. आता बहुतेक ते बॉल शोधण्याच्या तयारीत असतील. त्यांना सांगायला पाहिजे की आता तुम्हाला तो बॉल कधीच सापडणार नाही. दुसरी दुसरी गोष्ट, हे जे चालू होतं रामकृष्ण हरी वगैरे, तर रामकृष्ण हरीचं खरं उत्तर आहे की मुश्रीफ साहेबच लय भारी.
रामकृष्ण हरी,
मुश्रीफ साहेब लय भारी.
नेते असून ह्यांचा जो विजय आहे तो फक्त महिलांच्यासाठीच विजय, महिलांनीच विजय करून दिलेला आहे. कारण महिलांनी ठाम होत्या की आम्ही साहेबांना अजिबात एकटं टाकणार नाही आणि आम्हीच त्यांना विजयी करू. आणि हा विजय जो आहे तो महिलांचाच आहे असं मी
जो जीता वही सिकंदर. लीडच्या बाबतीत मी बोलणार नाही.
बने साहेब, तुम्ही काय सांगाल आजच्या विजयाबाबत?
हा मुश्रीफ साहेबांच्या कार्यावर प्रेम करून लाडक्या बहिणीने आणि मतदारांनी मतदान केलेलं आहे. त्यांच्या पराभवासाठी प्रचंड षडयंत्र राबवलं गेलं होतं, पण मतदारांनी मतपेटीतनं आपलं प्रेम दाखवलेलं आहे. या विश्वासाला सार्थ ठरून मुश्रीफ साहेबांचा हा विजय झालेला आहे आणि सर्व घटक पक्षातील भाजप, RPI, Shinde गट हे आम्ही सगळ्यांनी मिळून ज्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवली त्याचं हे एक शहरातून फळ मिळाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जातीवादाचा मुद्दा आम्हाला खूप मोठा अडथळा होता. प्रचंड प्रमाणामध्ये जातीवादाचा प्रचार विरोधकांच्याकडून झाला. हे नीच पातळीचं राजकारण त्यांच्याकडून घडलं गेलं, याचा मी सर्वस्वी निषेध व्यक्त करतो.
आज हसनसू मुश्रीफ साहेबांनी विजयी षटकार जो आहे तो खेचलेला आहे आणि खरोखर या सहाव्यांदा त्यांचा विजय जो आहे तो मानावा लागेल, कारण बऱ्याचशा वृत्तपत्र प्रतिनिधींचा मत होतं की 5 वर्ष सलग साहेबांनी काम केलेलं आहे आणि त्यामुळे बदल होईल, परंतु निश्चितपणे लोकांच्या मनामधला प्रेम, विश्वास आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या गोष्टी असताना देखील साहेबांनी आज विजय जो आहे तो विजय षटकार खेचलेला आहे आणि त्यामुळे या विजयासाठी सर्व जे कार्यकर्ते राबले त्यांचं मनापासून आभार आणि साहेबांचं मनापासून अभिनंदन.
विजय निश्चित झालेला आहे, काय सांगाल?
माननीय नामदार साहेबांचा हा विजय सत्याचा विजय आहे, त्यामुळे आमचा हा विजय कायमचाच होता आणि हा विजय आमचा झालेला आहे.
मुश्रीफ साहेबांचा
मुश्रीफ साहेब, मुश्रीफ साहेबांनी सर्व युवा पिढी मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी आहे आणि या युवा पिढीने मुश्रीफ साहेबांना भरघोस मताने विजयी करून मुश्रीफ साहेबांना सहाव्यांदा षटकार मारलेला आहे.
पुन्हा एकदा मुश्रीफ साहेब कागलचे किंग मेकर, किंग ठरलेले आहेत, काय सांगाल एकंदरीत आजच्या विजयाबाबत?
मुश्रीफ साहेबांनी केलेलं काम हे जनतेने स्वीकारलेलं आहे आणि मुश्रीफ साहेबांचा प्रचंड विजय झालेला आहे आणि विरोधकांचा सुपडा साफ या महाराष्ट्रात झालेला आहे आणि या होऊ घातलेल्या या मंत्रिमंडळामध्ये मुश्रीफ साहेब नक्कीच उपमुख्यमंत्री पदावर जातील असा मला विश्वास आहे. मुश्रीफ साहेबांचा
माता के, भारत माता के, देशात नरेंद्र, देशात नरेंद्र, भाजप शिवसेना राष्ट्रवादी महायुतीचा.
2 मिनिटं बोला की चाललेला.
महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता मस्त बहुमतात आलेलं आहे. 2019ला देखील महायुतीची सरकार आलं होतं, महायुतीचं सरकार आलं होतं, पण या उद्धव ठाकरेंच्या नालायकपणामुळं अडीच वर्ष आम्हाला सत्तेपासून दूर राहायला लागलं. पण सगळं व्याजासहित फक्त भाजप कमळ चिन्हावर 127 सीटा आलेल्या आहेत आणि महायुतीच्या जवळजवळ 225-225 सीटा आज महाराष्ट्रात आलेल्या आहेत. आणि कोल्हापूर जिल्ह्याचे आमचे नेते माननीय मुश्रीफ साहेब हे देखील बहुमताने इथं निवडून आलेले आहेत. आणि महाराष्ट्रात महायुतीची सत्ता परत एकदा आलेली आहे. चंदगडला देखील शिवाजीराव मुश्रीफांचा विजय झालेला आहे. त्यामुळं महायुतीचा, महायुतीचा.
आघाडीच्या 4 पट जागा जिंकलेला आहे आणि महायुतीने जवळजवळ 5 पट जागा जिंकून महाराष्ट्रामध्ये जो हिंदू के हित में काम करेगा वही महाराष्ट्र पे राज करेगा, हे आज महायुतीने दाखवून दिलेलं आहे.
एक है तो शेप है.
असंच गडतोड महाराष्ट्रामध्ये पुढच्या सगळ्या निवडणुका.